नमस्कार, Mina's tadkaमध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे तिसरी माळ आणि आजचा रंग आहे ग्रे. ग्रे रंगाची कोणती रेसिपी बनवायची याचा विचार मी काल दिवसभर करत होते आणि आज मी विचार केल्यानंतर फर्स्ट टाइम एक रेसिपी ट्राय केली. खूप छान रेसिपी झाली म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. अगदी ऑन टाईम हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर हा पदार्थ मी बनवलेला आहे बघा. हा आहे बाजरीचा ढोकळा आणि अगदी आपला जाळ डाळीचा जसा ढोकळा होतो तसाच सुंदर झालेला आहे. आणि तसा केकही मी बनवू शकले असते ग्रे फूड कलर वापरून, पण मला ते करायचं नव्हतं. सो नैसर्गिकरित्या जे ग्रे पदार्थ आहेत त्यापासूनच मला हा पदार्थ बनवायचा होता आणि याच्यामध्ये मी बाजरीचं पीठ वापरलेलं आहे की ज्याचा रंग ग्रे असतो. तर याची रेसिपी आपण बघूया. तर इथे बघा, मी एका बाउलमध्ये अर्धा कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही वाटीनेही हे मोजू शकता. चांगली जाळी येण्यासाठी इथे मी थोडंसं बेसन घेतलेलं आहे, दोन चमचे. आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं, जिरे पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे, धने पावडर घालायची आणि आता हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं. जनरली ढोकळा बनवताना आपण दोन ते तीन चमचे तेल घालतो, इथे मी तेलाचा वापर केलेला नाही. त्याच्यानंतर इथे मी अर-, पाव कप दही घेतलेला आहे. दही नसेल तर तुम्ही ताक वापरू शकता. आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही गुठळी होता कामा नये. तर हळूहळू पाणी घालत आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी जसं केकचं बॅटर असतं तशी हवी आहे. तुम्ही इथे बघताय पीठ छान मिक्स झालेलं आहे आणि याला साईडनं ज्या रेषा पडतात त्याला रिंग्ज असं म्हणतात. तर ही रिंग कन्सिस्टन्सी ह्याला म्हणजे केकच्या बॅटरच्या भाषेत रिंग कन्सिस्टन्सी असं म्हटलं जातं. थोड्याशा कडा पडतायत बघा अशा पद्धतीनं, खूप जास्त फ्लोई नाही आणि खूप घट्टही नाही. तर हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे एक्झॅक्टली जसं आपल्याला हवं आहे तसं. तर हे आपण साईडला ठेवून द्यायचं रेस्ट करण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं. इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा टीन व्यवस्थित बसतोय. सो आता आपल्याला हे प्रीहिटिंगसाठी ठेवायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून अगदी बारीक गॅसवरती हे ठेवून द्यायचं. साईडला आपल्याला ज्या टीनमध्ये किंवा ज्या ताटामध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत तो तेलाने चांगला ग्रीस करून घ्यायचा, कारण जेव्हा आपण याच्यामध्ये पुढचे पदार्थ घालतो त्याच्यानंतर आपण बॅटर जास्त वेळ असं ठेवू शकत नाही. सो ही सगळी तयारी आपण आधीच केलेली आहे. तर दहा मिनिटानंतर आपण पुन्हा आपल्या बॅटरकडे आलेलो आहोत. बॅटर पुन्हा छान असं सॉफ्ट बनलेलं आहे. याच्यामध्ये दही आहे आणि थोडंसं पाणी आहे. सो पाणी तुम्ही तुमच्याप्रमाणे घालू शकता, कारण दह्यामध्ये किती प्रका-, प्रमाणात मॉइस्ट आहे त्याच्यावरती सगळं डिपेंड आहे. इथे मिरची घातलेली आहे मी, एक मिरची बारीक चिरून आणि अर्धा चमचा मी खिसलेला आलं घातलेला आहे. याच्यामुळे या ढोकळ्याला खूप छान चव येते.
आणि आता याच्यामध्ये मी घातलेला आहे पूर्ण एक पॅकेट इनो. तर हे एक छोटा चमचा भरून हे इनो आहे, त्याच्यावरती ॲक्टिवेट करण्यासाठी मी दोन चमचे पाणी घातलेलं आहे. तर हे पाणी घालणं खूप महत्त्वाचं आहे, त्यातला उग्रवासही जातो, तो पदार्थाला लागत नाही आणि ते ॲक्टिवेटसुद्धा होतं. इनो घातल्यानंतर आपल्याला एका मिनिटाच्या आतमध्ये ते सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ज्याच्या आणि ज्याच्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे ती थाळी किंवा ती टीन आपण आधीच तयार करून घेतलेलं आहे तेल लावून, त्याच्यामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं. तर हा ज्वारी बाजरीचा मिक्स ढोकळा आहे. सो हा ह्याची जाडी आपल्याला कमी ठेवायची आहे. सो त्याप्रमाणे तुम्ही पसरट भांडं घेऊ शकता. आता चांगलं भांडं टॅप केल्यानंतर याच्यावरती थोडीशी मिरची पावडर भुरभुरलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा याच्यावरती घालायची आहे. तर हा ढोकळा बनल्यानंतर इतका सुपर लागतो, इतका सुपर टेस्ट लागतो की तुमचा विश्वासच बसणार नाही. आणि जे भांडं आपण आधी प्रीहीट करायला ठेवलं होतं त्याच्या हा ढोकळा शिजायला मला बरोबर बावीस मिनिटं लागली. तर आता मी चेक करते की याच्यामध्ये आपला जर नाईफ जाऊन व्यवस्थित आला, त्याला कोणताही चिकटपणा नाही आला, तर आपला ढोकळा जो आहे तो तयार झालेला आहे. तर इथे मी चाकू टाकून बघितलेला आहे, तुम्ही बघू शकता ढोकळा चाकूला कुठेही चिकटलेला नाही. तुम्ही हाताने वरून टॅप करून सुद्धा बघू शकता, तुम्हाला बऱ्यापैकी लक्षात येतं. तर आता मी गॅस बंद करते आणि हा ढोकळा थंड करायला ठेवते. आता साधारण पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत आणि ढोकळा चांगला थंड झालेला आहे. तर याला आपण कट करून घेऊया. तर चाकूने तुम्हाला जसे शेप चौकोनी किंवा पतंग आकृती म्हणजे ज्याला डायमंड शेप म्हणतो तसा तुम्हाला जो शेप आवडतो त्या पद्धतीने तुम्ही हा ढोकळा कट करू शकता. गरम ढोकळा कट केला तर तो लगेच तुटतो. आणि इथे बघा अगदी जाळीदार छान असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. हा मी एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेते. आणि तुम्ही बघू शकता आपला मस्त असा जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. ज्यांच्याकडे बाजरीची भाकरी खाल्ली जात नाही ते नक्कीच हा बनवू शकतात. इथे तुम्हाला दिसत असेल छान स्पॉन्ज, एकदम सॉफ्ट असा स्पॉन्ज तयार झालेला आहे. आता याला आपण वरून तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी इथे गरम तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे आणि भरपूर अशी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि ही फोडणी आपण पसरवून घेणार आहोत ढोकळ्यावरती. तर बनवताना मला जितकं टेन्शन होतं त्याच्यापेक्षा जास्त समाधान हा बनवून झाल्यानंतर झालं, कारण बाजरीचा स्पेशली मी ढोकळा कधीही ट्राय केला नव्हता. हा शंभर टक्के ग्लुटीन फ्री आहे असं तुम्ही म्हणू शकता, पण आपण याच्यामध्ये बेसनसुद्धा घातलेलं आहे. बेसन स्किप केलं तर हा ग्लुटीन फ्री ढोकळा तयार होतो. तर इथे तुम्ही बघू शकता आपण सर्व केलेला आहे खोबऱ्याच्या चटणीसोबत आणि सॉससोबत. लहान मुलांना सॉस आवडतो, मोठ्यांना चटणी आवडते. सो दोन्ही ऑप्शन इथे आपण दिलेले आहेत आणि तयार आहे आपली gray recipe.
सो अगदी एक्झॅक्ट ग्रे कलर आलेला नसला तरी याचा इन्ग्रेडियंट जो आहे तो ग्रेच आहे. सो आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि अशाच जास्तीत जास्त हेल्दी रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. सो नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग बाय.